नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण उमरखेडचा बैल बैल बाजार घेतलेला आहे. तर आजच्या जे जोड्या आहेत ते तुम्हाला नक्कीच आवडतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि एखादी जोडी आवडली तर तिचा नक्कीच व्यवहार करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मागच्या एका कमेंटमध्ये दादांनी सांगितलं होतं, बाबा तुझ्याकडे गाई आहे गावरान, ते आपण दाखवू. तर ह्या बघा माझ्या गाई, दोन गाई आहे माझ्या. ही मोठी गाय गावरान आणि ही थोडी गीर क्रॉस आहे आणि हा तिचं वासरू. तर माझ्या गाई कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, येतो ना तुम्ही थांबा.
श्यामराव राहुल इंगळे.
मामा काय नाव म्हणले आपलं?
श्यामराव राहुल इंगळे, उमरखेड,
उमरखेड का? बरं, मग गोरे आपले दाती कसे आहे?
जिल्हा यवतमाळ, तालुका यवतमाळ.
गोरे म्हणलं आपले दाती कसे आहे?
अवदात हो.
दोन्ही आवतात आहे का?
हो.
बरं, काही कामागिमा लावले आहे का?
काळात नाही.
लावले नाही आणखी? बरं मामा, काय होईल किंमत याची?
याची भाजी आता एकतीस.
एकतीस सांगायले, द्यायची
हो. होईल काय कमी जास्त चांगला.
कमी जास्त होईल नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगा आपला.
नमस्कार.
एक्क्याण्णव शेहेचाळीस अकरा एकोणतीस सदतीस सत्याऐंशी सहासष्ट
एक्क्याण्णव शेहेचाळीस अकरा एकोणतीस सदतीस सत्याऐंशी सहासष्ट
सदुसष्ट चौतीस अठ्ठ्याहत्तर चौतीस अठ्ठ्याहत्तर अतुल इंगळे.
सदुसष्ट चौतीस अठ्ठ्याहत्तर. बरं, हे दोन नंबर आहे दादाचे. जा आणखी ब गोरे वाटे आपल्याकडं. हे एकटंच आहे का मग?
हा एक
याची काय सांगता किंमत?
त्याचे सव्वीस.
सव्वीस हजार रुपये नाही का?
हो, ते त्या तिघाचे सव्वीस सव्वीस.
बरं, तिघाची सव्वीस सव्वीस नाही का? तीन गोरे तिन्ही आवतात आहे का?
तिन्ही अवधात. हे आमचे मामा होत.
बरं
याला याला घ्या.
बरं, या तिन्ही गोऱ्याची सव्वीस सव्वीस नाही का?
हा, सव्वीस सव्वीस याची एकतीस.
तिन्ही गोऱ्याची सव्वीस सव्वीस किंमत आणि हे एकतीस. बरं, ठीक आहे दादा.
या इकडे. दादा, काय नाव म्हणले आपलं?
राजेश लामखिळे.
बरं, हे गाय मग कोण्या गावची आहे?
विरूर.
बरं, काय अं, गाभण आहे का आता?
गाव
अं, किती वेळ येतातली गाय मला किती वेळ येतात आहे आता?
काय? पहिले येते.
पहिला डोळे का? बरं, मग आता किती दिवस अं, घेईल संध्याला?
एक दिवस घेईल, एक दोन दिवस.
एक दोन दिवस नाही का? काय किंमत होईल दादा गायची?
नव्वद हजार.
नव्वद सांगायले, व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
बहात्तर अठरा ऐंशी ऐंशी सोळा.
बहात्तर अठरा ऐंशी ऐंशी सोळा. ठीक आहे दादा, धन्यवाद. दादा, काय नाव म्हणले आपलं?
ओम कवटिकवार.
गाव कोणतं आहे?
काळी दौलत खान.
काळी दौलत खान का? बरं, मग अं, हे गाय जे आपली किती वेळ येतात आता?
ही आता चौथ्या इथंच आहे.
चौथ्या येतात आहे का? आणि आता किती दिवस घेईल संध्याला?
अं, दहा बारा दिवस घेत.
दहा बारा दिवस घेईल नाही का? आणि दुधाला काय असते मग जनल्या?
दुधाला साडेतीन लिटर आहे.
एका टाईमचं. बरं, मग अं, काय किंमत सांगता याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस किंमत सांगायले. बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला खरेदीचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट शहाऐंशी चौऱ्याण्णव चौतीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट शहाऐंशी चौऱ्याण्णव चौतीस. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो, गंगाखेड के दोन्ही. दोन जाती आहे.
बरं मामा, नाव काय आपलं?
अशोक परसराम राठोड.
बरं, गाव कोणतं आहे मामा?
मेट.
मेट का? मग हे गाय जे आहे हे अं, किती वेळ येतातली आहे?
पहिलर.
आता पहिलं आहे का?
हो.
बरं, मग किती दिवस गेले आता संध्याला?
आता याचे पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस राहील नाही का? आणि जातीन कोणती येतात आहे?
सायवान.
साहिवाल आहे ना? बरं, मग काय किंमत होईल?
पंच्याहत्तर सांगितले.
पंच्याहत्तर किंमत सांगायला नाही का? व्यवहारात आल्या होईल कमी जास्त?
हो.
बरं, खरेदीसाठी मग आपला मोबाईल नंबर?
सत्तर सत्तावन्न साठ एकवीस चौसष्ट.
सत्तर सत्तावन्न साठ एकवीस चौसष्ट. अं, साहिवाल गाय आहे मोठ्या मापाची आणि पहिल्या येतात गाय नाही का? बरं, कासगीस मस्त झालेली आहे ही. ठीक आहे मामा, आला फोन तर व्यवहारात देऊन टाका बरोबर. हां हो.
ते भावामध्ये कमी जास्त होईल.
हो ना, हो.
दादा, गाव कोणतं आहे आपलं?
वडसा माहूरच्या खाली.
नाव नाव काय म्हणले?
एकनाथ घोरपडे.
बरं, मग हे जोडी जी आहे आपली हे दातात कशी आहे?
सहा सहा.
सहा सात दात दोन्ही बी.
हो.
बरं, मग कामाला कशी आहे?
आम्हाला पाहिले लावून द्या, डवऱ्याला लावा, गाडीला लावा.
बरं, म्हणजे कामाची सर्व गॅरंटी नाही का?
नाही हो. हो, गॅरंटी.
बरं, काही मारते गिरते बायाला लेकराला?
नाही नाही नाही, कोणी पकडा.
बरं, मग दादा जोडीची किंमत काय सांगता?
एकतीस सांगायला.
एकतीस किंमत सांगायला आणि मग व्यवहार झाल्यावर होईल कमी जास्त?
हो. कमी जास्त होईल.
सहा सात आठ गोरे आहे, एक लाख तीस हजार किंमत सांगताय दादा.
हो.
आणि दादा मोबाईल नंबर खरेदीसाठी?
ब्याऐंशी एकसष्ट
ब्याऐंशी एकसष्ट दहा पंचेचाळीस ब्याऐंशी एकसष्ट ब्याऐंशी एकसष्ट झिरो चार अठ्ठावन्न एकोणसाठ हा दादाचा मोबाईल नंबर आहे. पुन्हा एकदा ऐका, ब्याऐंशी एकसष्ट झिरो चार अठ्ठावन्न एकोणसाठ या नंबरवर फोन करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता.
चल चल पकडून केव्हा पोरी पकडून.
दादा काय नाव म्हणले आपलं?
हा, संतोष माने.
नाव काय म्हणले आपलं? बरं, गाव कोणतं आहे?
येळंब.
आणि ही जोडी मग आपली दाती कशी आहे?
अलीकडं सहा दात आहे, पलीकडे दाती पुरलं.
हां, हे पांढरं सहा अलीकडलं सहा दात आहे आणि पलीकडलं दाती पूर्ण नाही का?
हो.
मग दादा कामाला कशी आहे बैल?
कामाला पायट्या चालतात बोटं बांधून.
बरं, आणि काही मारते गिरते का?
नाही मारा नाही नाही.
शांत आहे नाही का? बरं दादा, जोडीची किंमत काय होईल मग?
हा, सांगली म्हणून सत्तर, तुम्ही काय दिलं नाही, सांगा ना, बोला ना तुम्ही.
किंमत किंमत सत्तर सांगायला नाही का?
हा.
बरं, मग खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चौवेचाळीस पंच्याहत्तर तीन झिरो चार.
शहाण्णव झिरो चौवेचाळीस पंच्याहत्तर तीन झिरो चार हे नंबर आहे दादाचा.
हां.
आणि व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल नाही का सत्तरमध्ये?
हा, कमी जास्त होईल होईल ना.
बरं ठीक आहे, धन्यवाद दादा.
राम राम राम. आणले का?
मित्रांनो मोठे बोरे आहे, मोबाईलमध्ये म्हणजे फ्रेममध्ये बसायला नाही आपल्या जवळून.
बोललो ना बाहेर.
दादा याबरोबर समोर. दादा काय नाव म्हणले आपलं?
घ्या ना, म्हणू लिहायचे होतं, म्हणू लिहायचे होतं.
बरं बरं, मालकाचं नाव काय म्हणले जोडी मालकाचं?
नाव सांगा ना तुमचं.
बरं बरं, आणि जोडी दादा मग आपली जाती कशी आहे?
दोनदा चार.
दोन चार का? कामा गिमाला चांगली आहे?
कामा गिमाला चांगले आता.
काही मारते गिरते?
नाही नाही, मारणं नाही, काही नाही, काही नाही.
बरं, किंमत काय सांगता मग जोडी?
त्याचे अडीच लाख रुपये.
अडीच किंमत सांगायली.
हो.
व्यवहार आले होईल ना कमी जास्त?
हो, होईल ना कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगून द्या दादा एकदा.
त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सत्तर सहा पंधरा.
त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सत्तर सहा पंधरा. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा काय नाव म्हणले आपलं? नाव काय म्हणले?
आमचं सुनील ना.
बरं, मग हे दावण जे आहे आपली ते आता स समोर दिसते हे जोडी जोडी आहे काय?
हा, हे बैल जोडी आहे.
म्हणजे ही जोडी आहे का ती जोडी आहे?
नाही नाही, हे जोडी आहे, ते जोडी आहे.
नाही नाही, ही जोडी आहे.
हे सिंगल आहे का मोठा?
नाही.
नाही नाही, जोडी आहे.
ही जोडी आहे का?
हां.
दाती कशी आहे?
दाती चार चार आहेत.
चार चार दोन्ही बी कामाला?
हां हां. कामाला लावून घ्या ना दादा, कोणत्या पण कामाला.
बरं, काय किंमत होईल याची?
यायची म्हणालो दादा पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायला नाही का?
हां.
काही मारते गिरते?
नाही, शाहू आहेत.
बरं, मग हे समोरची जोडी आहे, हे कशी आहे दाती?
हे दाती
हे चार आहे, ते सहा, हे सहा आहे, ते चार आहे.
सहा चार.
हं.
हां.
बरं, कामा किंमत चांगली आहे.
कामाला एक नंबर.
एकदम ओके.
बरं, या जोडीची किंमत दादा काय होईल?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगता.
हो.
व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो, होईल ना.
आणि दादा हे गोरे
हे दादा चार चार जात आहेत.
दोन्ही चार चार दात, कामाला सुरू आहे.
हां, कामाला सुरू आहेत.
बरं, याची काय किंमत होईल दादा?
याची किंमत होईल दादा एकवीस म्हणालो.
एक लाख वीस हजार.
हां.
बरं ठीक आहे. तीन जोड्या आहे दादाकडे नाही का?
हॅलो, हा तीन जोड आहेत.
बरं दादा, मोबाईल नंबर सांग एकदा आपला.
सत्तर एकवीस ऐंशी सत्त्याण्णव चौदा.
सत्तर एकवीस ऐंशी सत्त्याण्णव चौदा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो दादा. हॅलो.
दादा गाव कोणतं आहे आपलं?
अडचणी तालुका माहूर,
बरं, मग अं, तालुका माहूर आहे का? बरं, मग हे जोडी जे आहे दादा आपली दाती कशी आहे?
एक चार दात आहे, एक आव हे अवदात आहे.
हां, चार दात आवतात नाही का? आणि कामाला चालू आहे का मग?
कामाला चालू आहे.
दोन्ही बी?
हो.
बरं, काही मारते गिरते लेकरायला काही?
मारते गिरत काही नाही, शांत आहे एकदम.
शांत आहे. बरं, जोडीची किंमत काय होईल दादा?
जोडीची किंमत साठ हजार.
साठ हजार सांगता. व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो त्र्याण्णव
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो त्र्याण्णव सत्याहत्तर आठ. ठीक आहे दादा, धन्यवाद. या इकडे.
तुला बोलतोय.
दादा, हे पूर्ण दावण आपली आहे का मग?
हो, ऑफिस आहे.
बरं दादा, नाव काय म्हणले आपलं?
अशोक किसन मोरे, टाकळगाव.
बरं, गाव कोणतं आहे? टाकळगाव. मामाचं
माझं तळेगाव.
तळेगाव. बरं, मग दादा हे जे जो- जोडी आहे काय, दाती कशी आहे जोडी?
हो, हे चार दहा सहा हजार.
चार सहा नाही का? बरं, कामा गिमाल कशी आहे मग?
हा, कामाला एकदम उत्तम.
काही मारती गिरते लेकराला बाहेर?
नाही नाही, लेकरा बाळा ना बायाचा कारभार धरला, काय टेन्शन नाही.
बरं, काय होईल दादा किंमत जोडीची?
एक दहा म्हणून.
एक दहा सांगायले, एक दहा किंमत सांगायले जोडी नाही का? बरं, व्यवहारात आले होईल ना कमी जास्त?
हो, होईल ना.
आणि हे समोरचं कसं काय जोडी आहे का? एक सिंगल आहे पांढरं?
हो, सिंगल आहे, सिंगल आहे.
पांढरं सिंगल आहे का? दाती कसं आहे ते?
तो दाती दोन आहे.
दोन दात.
हो हो, कामाला लावलेला आहे.
कामाला चालू आहे का काय मग? बरं, याची काय किंमत होईल दादा?
त्याची पस्तीस हजार.
पस्तीस सांगायले.
हो,
बरं ठीक आहे. आणि हे धामणी गोरे?
ते दो चार चार दाताचं.
दोन्ही चार चार दात.
हो, कामाला चालू.
कामाला सुरू. बरं, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत.
हो
व्यवहारात आले होईल कमी जास्त नाही का?
हो, होईल.
ठीक आहे दादा.
दादा, उद्याच्या वरती तयारी चालली.
हे गोर दादा एकटंच आहे का मग?
हो, हे सिंगलच आहे.
हो, एकटंच आहे.
कुठं?
दात दाती कसं आहे?
ती अवदात आहे.
अवदात आहे का?
हो
आणि कामाला लावलं का काय मग?
हो, हे कामाला लावलेलं आहे.
बरं, याची काय सांगता किंमत?
याचे तीस हजार.
तीस हजार.
हो,
आणि हे जोडी दादा?
ते जोडी चार चार दाताचं.
चार चार दात.
हो, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे. बरं, याची किंमत मग दादा?
त्याचे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये.
हो,
ठीक आहे. हे जोडी दादा?
ते दोन दात अवदात.
दोन दात अवदात.
हो हो, गाडी फिडी लावली ते.
कामाला चालू आहे. बरं बरं, याची किंमत पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
आणि ते एक एकच आहे का मग ते?
ते सिंगल आहे.
ते दाती कसं आहे?
ती अवदात आहे.
अवदात.
हो, नाही, ते नाही लावलं.
कामाला लावलेलं आहे का काय ते? ते नाही लावलं नाही का? त्याची किंमत काय सांगता?
त्याचे सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार.
हो,
तर अशी उमरखेड बाजारमध्ये दादाची दावण आहे. दादा, आपला मोबाईल नंबर सांगा खरेदीसाठी.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो आठ
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो आठ अठरा अडतीस.
अठरा अडतीस. हां,
बाकी मग दावण आपली कुठं असते मग? गावा गाव कोणते?
उद्या उद्या हरी फाटा.
हो, वाळकी बाजार.
बरं बरं, ठीक आहे.
हो हो, ठीक.
धन्यवाद दादा.
दादा काय नाव म्हणले आपलं?
सुभाष आनंदराव कदम, मारलेगाव,
बरं, गाव कोणतं आहे? तालुका उमरखेड.
तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
बरं, मग हे जोडी जी आहे आपली दाती कशी येतात आहे?
हे चार सहा
चार सहा. चार कोणता आहे?
मोठा आहे.
हे चार दात आहे, हे सहा दात नाही का? आणि कामाला कसे आहे?
कामाला लावून देऊ.
कामाला चालू आहे सर्व?
हो.
बरं, काही मारते गिरते लेकराला बायाला?
मार मारलं काय झालं वापस, बसलं उठलं वापस.
बरं बरं
हा, आठ दिवसांनी एक रुपयाने एक रुपया देऊन आठ दिवसाला पैसे घेऊ.
बरं दादा, मग जोडीची किंमत काय सांगता?
याचे सांगाल पासष्ट.
पासष्ट हजार रुपये.
हो
बरं, व्यवहारात आले होईल ना काही कमी जास्त?
हो, होईल होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
त्र्याण्णव झिरो सात बहात्तर झिरो नऊ चोपन्न.
त्र्याण्णव झिरो सात बहात्तर झिरो नऊ चोपन्न. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
दादा हे मैसूर आहे आपलाच आहे नाही का? बरं, हे काय आवतात आहे का मग? काही लावलं का रिंगिंग गिंगला?
नाही नाही, कालच लावलेलं आहे.
बरं, याची काय सांगता किंमत मग?
याचे सांगाल सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार. मोबाईल नंबर ते त्र्याण्णववाला.
हो, त्र्याण्णव झिरो सात बहात्तर झिरो नऊ चोपन्न.
ठीक आहे दादा, मग धन्यवाद.
नहीं वो बोले तुम्हारे बच्चे को बोले ना इनको भी बोले क्या बोला, दो दिन का दूध है बोले, निकल जाएगा बोला.
दादा जोडी कोणत्या गावची आहे?
तामसाची होता.
तामसा, तालुका उमरखेड आहे का?
तालुका हातगाव.
हातगाव आहे का? बरं, मग दाती कशी आहे ते?
सहा सात.
दोन्ही सहा सहा दात.
हो.
कामाला चालू?
कामाला उभाटे लावून.
उभटा लावून नाही का? म्हणजे कामाची गॅरंटी देता पूर्ण?
फुल गॅरंटी.
बरं, काही मारते गिरते लेकराला बायाला?
नाही नाही नाही, काय एकदम छान.
शांत आहे. बरं, मग जोडीची किंमत काय सांगता दादा?
जोडीचे दादा ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार किंमत सांगता नाही का?
हो हो, कमी होईल.
व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त? बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी बावीस तेहतीस अठ्ठ्याण्णव.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी बावीस तेहतीस अठ्ठ्याण्णव. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ठीक आहे.
हॅलो, हा बोला ना म्हणलं.
अं, नाही राहू दे, सोडलं.
हॅलो, हा बोला ना दादा.
शांतता काहीच नाही ना.
दादा हे मग अं, दोन्ही गाई जनलेल्या नाही का?
हो, इलेले आहे. गोरा आहे, गोरा आहे दोन्ही.
बरं, मग या गाईला दूध किती आहे दादा?
दोन दोन लिटर आहे दादा.
दोन दोन लिटर नाही का?
पक्का दोन दोन आहे.
काळा इकडे काही सतून नाही ना?
काहीच नाही, हे बघा ना.
बरं, किती वेळ येतातली गाय मग ही?
हे तिसरा इथं आहे.
आणि हे वाली?
तिचा दुसरा इथं आहे.
दोघीच्या मागं गोरे आहे.
गोरा आहे याला.
हिला दूध दादा किती आहे?
दूध त्याला दोन दोनच आहे त्याला बी.
याला बी दोन दोन आहे का?
अहो पक्का अडीच सांगायला दोन पक्का.
बरं, याची किंमत काय सांगता दादा?
याचे तीस, याचे अठ्ठावीस.
याची तीस आणि याची अठ्ठावीस. बघा, दोन्ही गाई मागं गोरे आहे आणि दोन दोन लिटर दुधाची गॅरंटी देत आहे दादा. तर
जवानीचे काय या दोन्ही बी.
हो,
हे जर्सी पण आहे.
जर्सी गाभण आहे का?
नाही, इलेली आहे, त्याला गोरा आहे तिकडे आहे ते.
तिला गोर आहे का? जर्सीला दूध किती आहे?
जर्सीला तीन तीन लिटर दूध आहे.
तीन तीन लिटर. जर्सीची किंमत काय सांगता?
जर्सी सांगायला पस्तीस.
पस्तीस सांगायला नाही का?
हो, ते सांगायचे आहे, आम्ही जास्त होईल.
हां हां दादा, एक गोरे आहे आपल्याकडे आहे ना का?
हो, गोऱ्याचे पंचवीस मध्ये आले.
गोऱ्याची किंमत काय सांगता? मोठी जोडी
जोडीचे सत्तावन्न हजार.
सत्तावन्न हजार. तर दादाकडे असे एक जोडी, एक गोरा आणि तीन गाई आहे.
हम्म
दोन गाई गावरान आहे, दोन्ही मागं गोरे आहे, पाहू शकता. तर दादा मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
त्र्याऐंशी नव्वद तेरा पंच्याऐंशी सत्तेचाळीस.
त्र्याऐंशी नव्वद तेरा पंच्याऐंशी सत्तेचाळीस. ठीक आहे दादा, धन्यवाद. बस बघा बघा. अं, दादा गाय मग एक किती येतात आहे?
आठ दहा दिवस घेते.
आठ दहा दिवस घेते का?
हो.
दुधाला काय राहील?
दुधाला अडीच अडीच लिटर दूध आहे एक दोन एक टाईम.
बरं, मग अं, किंमत काय होईल हिची?
हिची बत्तीस हजार.
बत्तीस हजार सांगायला, व्यवहारात आल्या होईल कमी जास्त नाही का?
हो. हो.
बरं, मोबाईल नंबर दादा?
नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर.
नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर. एकदम शांत गाय आहे, लहान मुलाला.
हा गाभण आहे इथे आता आठ दहा दिवसात.
बरं बरं, ठीक आहे दादा.
हातगाव.
हो.
दादा, गोरं कोणत्या गावचं आहे?
उमरखेडचं.
उमरखेडचं आहे का?
हो.
दाती कसं आहे मग हे?
दोन दात आहे.
दोन दात आहे. कामाला लावले आहे का दादा?
नाही नाही, आ- आधी घेसन नाही टाकली ते.
बरं बरं.
शाहू आहे ते, घरचं गोर आहे.
हां हां मग काय होईल किंमत याची?
याची छत्तीस हजार रुपये सांगत आहे.
छत्तीस हजार सांगायला नाही का? बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला एकदा.
चौऱ्याण्णव झिरो चार तेरा चौवेचाळीस छत्तीस.
चौऱ्याण्णव झिरो चार तेरा चौवेचाळीस छत्तीस.
छत्तीस.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव विनायक सुरोश.
बरं, मग गाय आपली किती वेतातली आहे?
ही चौथ्या वितात.
चौथ्या वेतातली आहे का? आणि खाली काय गोरा आहे नाही का?
गोरो आहे.
किती महिने झाले त्याला?
त्याला दीड महिना.
दीड महिने झाला. दुधाला काय चालू आहे?
दूध पाच साडेपाच लिटर देते एका टाइम.
एका टाईमला. बरं, काय होईल किंमत मग याची?
हिची होईल पस्तीस हजार रुपये.
पस्तीस सांगता नाही का? बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला खरेदीचा.
नव्वद अठ्ठावीस बत्तीस चाळीस पंचवीस.
नव्वद अठ्ठावीस बत्तीस चाळीस पंचवीस. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा एकदम कोणत्या
सांगून द्या दादा, गोरं दाती कसं आहे?
दोन दाती आहे.
दोन दात आहे का?
हो.
आणि कामाला लावलं आहे का मग?
कामाला फक्त आपण गाडीला लावलेला आहे एक वेळ, दोन तीन वेळेस.
गाडी लावली आहे फक्त नाही का?
हा हो.
बरं, काय किंमत काय होईल याची?
किंमत याची पंचेचाळीस ते छेचाळीस हजाराच्या.
समजा पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत नाही का?
पंच पंचेचाळीस हजार रुपये.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
पंचा सत पंच्याण्णव एकोणतीस झिरो चार झिरो चार सत्याहत्तर.
पंच्याण्णव एकोणतीस झिरो चार झिरो चार सत्याहत्तर.
हा, ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. थांबा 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 तुम्ही थांबा. मामा, गाव कोणतं म्हणले आपलं?
हा, टेंभी त्या ह्याच्यापाशी आहे, आमनीपाशी, भामपाशी आहे.
गाव कोणतं म्हणले? बरं बरं मग बरं बरं मग हे जोडी जी आहे आपली, हे दाताला कशी आहे?
अवधातच आहे.
दोन्ही आवतात आहे का?
हो, गाडीला लावलेली आहे ते.
बरं, गाडीला सुरू आहे तर मग काय सांगता किंमत जोडीची?
हो. ऐंशी.
ऐंशी हजार रुपये.
हो.
व्यवहारात आल्या होईल ना काही कमी जास्त?
हो, व्यवहार होते ना कमी जास्त.
बरं, मग मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
मोबाईल आपला पोरगा गेलं पाणी हातीला त्यापाशी.
सांगू का नंबर?
बरं, सांगा ना नंबर.
काही मारते गिरते का लेकरायला काही?
नाही नाही.
शांत आहे एकदम. बरं बरं.
सत्त्याण्णव पासष्ट
सत्त्याण्णव पासष्ट चौऱ्याण्णव
चौऱ्याण्णव त्रेचाळीस एकोणपन्नास.
त्रेचाळीस एकोणपन्नास. ठीक आहे, धन्यवाद काका.
एक महिना सोडायचं नाही.
दादा, काय नाव म्हणलं आपलं? आपलं नाव काय म्हणले? बरं, जोडी आपली मग दाती कशी येतात आहे? कडदात आहे का?
बोला भाऊ.
आणि कामाला कशी आहे मग?
कामाला फुल लावलेले पहिले.
कामाला चांगले आहे? काही मारते गिरते काय?
मार्के गिरके आपले.
बरं, काय किंमत होईल याची?
हा, किंमत सांगितली पंच्याहत्तर यायची.
किंमत काय होईल म्हणलं किंमत? पंच्याहत्तर किंमत सांगायले.
हा, मारा ना, किंमत जास्त होऊन जाईल.
व्यवहार आल्या होईल ना काही कमी जास्त?
हा, बरं बरं, लवकर करा. ठीक आहे.
एक मोबाईल नंबर सांगून द्या शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
बरं, आणखी कोणती आहे म्हणलं
हे दोन
दादा? मग हे गोरं कसं आहे दाती?
दोन दोन जाते टाकले नाही अजून.
बरं,
नाही ना, नाही ना,
कामाला चालू आहे काही?
कामाला चालू लावून देऊ.
बरं, काय होईल किंमत याची?
याचे सांगायची एक पंचेचाळीस आहे, गिरायकाला देऊन देऊ.
हां, बरं. आणि हे जोडी आहे का मग?
हा, ही एक जोडी ही शेल्डर नेमके सहा सहा जाते.
सहा सात आहे का?
हो, कामात पक्के उभाट्या लावून देऊ.
कामाला कसे आहे? काही मारते गेले ते?
मार्के आपली
बरं, याची किंमत काय होईल मग?
यायची सांगायची पंच्याण्णव आहे. गिराय हा गिरायक आल्यावर देऊन देऊ.
पंच्याण्णव. बरं, याचा मोबाईल नंबर सांगतो एकदा.
शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस बेचाळीस.
शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस. ठीक आहे.
गिरायक आल्यावर वापस नाही पाठवू.
आपल्याला मागं जाता येईल का?
जाता ना, जा जा आला.
मारल का लात मग?
दादा, गाव कोणतं म्हणले आपलं? बरं, मग जोड्या ही पांढरी जोडी आहे, दाती कशी आहे? दोन्ही आवतात आहे नाही का? आणि हे वाली दोन दात. बरं, हे कामाला लावले का मग? कामाला चालते चांगले? काही मारते गिरते? बरं, मग या लाल जोडीची किंमत काय सांगता? पंच्याहत्तर हजार रुपये. आणि या पांढऱ्या जोडीची पन्नास. बरं दादा, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
पंच्याण्णव एकोणतीस तेवीस छत्तीस त्रेसष्ट.
पंच्याण्णव एकोणतीस तेवीस छत्तीस त्रेसष्ट. ठीक आहे दादा.